हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. दुपारची वेळ आहे आणि इकडे मी शेंगा भाजत ठेवलेल्या आहेत, म्हणजे आणखीन दुपारचं जेवण झालेलं नाही आहे. आणि गायत्रीला आज शेंगदाणे, जे मसाला शेंगदाणे असतात ना, ते खायचे आहेत, कालपासनं म्हणत आहे. तर मी आज हे शेंगदाणे जे आहेत ना ते काढलेले आहेत. यामध्ये बेसन, मसाले हे सगळे टाकून तळून घ्यायचं आहे. खूप छान शेंगदाणे म्हणून तयार होतात, म्हणजे जसं आपण भजे फ्राय करतो ना तशाच पद्धतीने शेंगदाणे जे आहेत ना फ्राय करून घ्यायचे आहेत. खूप छान हा मसाला शेंगदाणा बनतो. तर इकडे मी सगळे मसाले काढलेले आहेत आणि गायत्रीला म्हणलं तूच बनव ही रेसिपी. तर गायत्री इकडे मसाला शेंगदाणा बनवत आहे. कशा पद्धतीने बनवत आहे तर 2 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. भाजणं वगैरे काही गरज नाही आपल्याला. कच्चे शेंगदाणे 2 वाटी घेतलेले ते एका बाऊलमध्ये, त्यामध्ये 2 ते 3 चमचे बेसन टाकलेलं आहे आणि अर्धा चमचा जिरं पावडर टाकलेला आहे आणि अर्धा चमचा ओवा हाताने घासून टाकायचा आहे. छान फ्लेवर येतो याचा यामध्ये. अर्धा चमचा हळदी पावडर, लाल मिर्च पावडर, थोडासा गरम मसाला, आमचूर पावडर हे सगळं आपल्याला टाकायचं आहे. पण यावेळेत आमचूर पावडर नाही आहे. दिनेशला सांगितलेलं होतं आणण्यासाठी, पण तो गेलेला आहे गॅरेजला, आणखीन आलेला नाही आहे. तर आता येते वेळेस घेऊन येईल, पण तोपर्यंत इकडं मसाला शेंगदाणे म्हणून तयार होतील. असो, जे मसाले आहेत आता अवेलेबल तेच मी टाकत आहे. तिकडं थोडासा सुहाना मसाला टाकलेला आहे, अर्धा चमचा चाट मसाले टाकू शकता, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे एक बेटर तयार करून घ्यायचं आहे. याचं खूप छान शेंगदाणे बनून तयार होतात. जसं आपण कुठेतरी टूरवरती जायला निघालो, 10-12 दिवसाचा आपला प्रवास आहे, तर आपण सोबत हे पॅक करून घेऊन जाऊ शकतो. म्हणजे टाईमपासला खाण्यासाठी खूप छान आहे इथे आणि चव पण खूप छान येते. तर हे सगळं छान मिक्स केले, थोडं थोडंसं पाणी टाकून एक छान बेटर तयार करायचं आहे याचं. आणि इकडं शेंगा पण मी भाजलेल्या आहेत, शेंगा भाजून घेतल्या. तोपर्यंत दिनेश आलेला आहे आणि मसाले पण आणलेले आहेत जे मी सांगितलेले होते, आमचूर पावडर, चाट मसाला, हे दोन्ही मसाले घेऊन आलेले आहे. तर बघूया आता नंतर टाकणार आहे यामध्ये. आणि येते वेळेस पाणीपुरी घेऊन आलेले आहे, म्हणजे आता जेवणाची वेळ झालेली आहे. दिनेश म्हणत आहे मम्मी पाणीपुरी खावा अगोदर, तो पण खाऊन आलेला आहे तिथंच. आणि या विक्स गोळ्या घेऊन आलेल्या, म्हणजे नरडं खरखर करत आहे दिनेशचं, त्याच्या पप्पांचं, माझं, सगळ्यांचं एकच प्रॉब्लेम झालेला आहे. म्हणजे या वातावरणामुळे होत असेल असं, आवाजच व्यवस्थित येत नाही आहे, <laughs> त्यामुळे ते गोळ्या पण 4 घेऊन आलेला आहे. तर इकडे शेंगदाणे जे आहेत ना ते अगोदर तळून घ्यायचे आहेत आणि संग संग या दोघांना मी पाणीपुरी खायला सांगत आहे. म्हणजे आता पाणीपुरी आणलेलीच आहे, तर तुम्ही दोघं एन्जॉय करा, तोपर्यंत मी शेंगदाणे तळून घेते आणि हे आल्यानंतर मग आम्ही जेवण करू. तर इकडे पाणीपुरी काढलेली आहे, त्यासोबत गोड पाणी काही दिनेश आणलेला नाही, कारण त्यालाच आवडत नाही म्हणून ते आणलेला नाही. मग जसं दिनेशचे पप्पा घेऊन येतात ना, गोड पाणी घेऊन येतातच येतात, पण दिनेशला तितकं ते आवडत नाही आहे. तर इकडे एक बाऊल घेतलेलं आहे, त्यामध्ये मी सगळा पाणीपुरी जे सोबत आलेलं आहे, पाणीपुरीचं पाणी, परत या पुऱ्या आणि भाजी आहे, वटाणा आहे, सगळंच देतात ते. तर सगळं मी एका भांड्यामध्ये काढून देत आहे सगळं या दोघांना, खातील हे तोपर्यंत मी शेंगदाणे फ्राय करून घेते.
तर तेल गरम करायला ठेवलेलं आहे मी आणि तसं तर थंड वातावरण झालेलं आहे. थंड वातावरणामध्ये असे शेंगदाणे बनवलेला मसाला शेंगदाणे खरंच खूप छान लागतात, नक्की बनवा. लहान मुलांना तर खूप आवडते, लहान मुलाचे फेवरेट आहे इथे. तर इथं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे, गॅस मध्यम केलेला आहे आणि थोडंफार मी बटर जे आहे ना भजे जसं आपण करतो ना तशाच पद्धतीने मी इथं टाकलेलं आहे. म्हणजे एक एक शेंगदाणे टाकायला आपल्याला भरपूर वेळ जातो, म्हणून जसं भजे आपण फ्राय करतो ना तशाच पद्धतीने मी फ्राय करून घेते. नंतर ते वेगळे पण होतात खाण्यासाठी, जसं आपल्याला खायचं आहे तसं आपण खाऊ शकतो. तर इकडे शेंगदाणे जे आहेत ना मी उलटपलट करून हे छान तळून घेते आणि गायत्रीला म्हणलं की तुम्ही दोघंजण पाणीपुरी खाऊन घ्या, मला नको आता, कारण आता जेवणाची वेळ झालेली आहे. पाणीपुरी खाल्ली की परत मग जेवायचं मन होत नाही. तरी पण गायत्री अजिबात ऐकत नाही. पाणीपुरी इकडे तयार करून ठेवलेली आहे, मला पण खावा मामी तिचं चालू आहे आता. तर थोडीफार त्यांच्यासोबत पाणीपुरी खाते, म्हणजे मुलांचं मन म्हणून मला ठीक वाटत नाही आहे. दिनेशचं तर खूपच जिद्द असतं, काहीतरी मी नगं म्हणलं की जबरदस्ती तो खाऊ घालणारच घालणार, मग मी थोडंसं बघ, टेस्ट बघ, त्याचं चालू असतं. गायत्री पण तशीच आहे. तर इकडे पाणीपुरी मला खाऊ घातलेली आहे, खूप छान टेस्टी आहे, पण नंतर जेवायचं मन होत नाही. वेळा पाणीपुरी खाल्ली. तर इकडं हे पाणीपुरी एन्जॉय करत आहेत आणि मी पण अधूनमधून एक एक पाणीपुरी खात आहे, कारण गायत्री भरून ठेवलेली आहे. म्हणत आहे मामी आमच्यासोबत तुम्ही पण पाणीपुरी एन्जॉय करा, नंतर आपण जेवण थोडंसं लेट करूया. तरी पण हे आल्यानंतर आम्ही सगळेजण जेवण करणार आहोत, कारण लेटही खूप झालेला आहे आणि दररोजच टायमिंग आहे 3-4 वाजता आमचं जेवण होतं. आता जसं सगळ्यांचं जेवण 1-1:30 वाजता होतं, पण आमचं जेवण खूप खूप लेट होतं. आणि आज बाबा पण जेवण करायला आले नाही आहेत, तर बघूया सगळेजणच एकत्र जेवण करूया. बाबा पाणीपुरी वगैरे काहीच खात नाही, ते तसे काहीच खायला त्यांना आवडत नाही आहे. तर इकडे बघू शकता शेंगदाणे मी छान फ्राय करून घेत आहे आणि मी एकदम भज्यासारखं तोडलेलं होतं तेलामध्ये आणि जसं ते फ्राय होत आहेत ना तसं ते वेगळे होत आहेत शेंगदाणे, बघू शकता तुम्ही. पण छान कडक तळून घ्यायचं आहे, थोडासाही मऊपणा यामध्ये कच्चेपणा राहिला तर शेंगदाण्याला अजिबात टेस्ट येणार नाही या. तर छान व्यवस्थित आपल्याला कमी गॅसवरती आलट-पलट करत व्यवस्थित हे तळून घ्यायचे आहेत. छान म्हणजे एक 2-4 दिवस ठेवून पण आपण खाऊ शकतो. टूरला जायचं आहे 10-12 दिवसासाठी आपण हे पॅक करून घेऊन जाऊ शकतो. जसं आता पावसाळा दिवस आहे त्या दिवसामध्ये हे असे शेंगदाणे खूप छान लागतात. तर इकडे दोघंजण बसलेले आहेत आता निवांत, यांची चर्चा चालू आहे. मोबाईलवरती काहीतरी बघत दिवसभर चालत राहतं यांचं. तोपर्यंत मी इकडे सगळे शेंगदाणे जे आहेत ना ते तळून घेतले. तर बघू शकता इतके मसाला शेंगदाणे म्हणून तयार आहेत. तर जवळून दाखवत आहे तुम्हाला, छान कुरकुरीत हे तळलेले आहेत, बघू शकता. अशाच पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचं आहे. आणखीन एक गरम आहेत, छान गार झाल्यानंतर खूप छान कुरकुरीतपणा यामध्ये येतो. तर मी टेस्ट करून बघत आहे, खूप छान टेस्टी बनलेले आहेत. आणि तोपर्यंत हे पण आलेले आहेत आणि बघू शकता आज बाप लोक जे आहेत ना पाणीपुरी घेऊन येण्यावरच आहेत. आत्ताच दिनेश आणलेला होता, आम्ही खाल्लेला आहे. परत जे मसाला शेंगदाणा बनवला ते पण खाल्लेलं आहे. तर हे थोडंसं आणखीन परत पाणीपुरी घेऊन आलेले आहेत. आता जेवण करायचं का पाणीपुरी खायचं तेच म्हणत आहे. दिनेशला तेच म्हणत आहे, तू पण घेऊन आलास, पप्पा पण घेऊन आले. म्हणजे दिनेश घेऊन येत होता ते त्यांना माहीत नव्हतं आणि ते घेऊन येणार हे दिनेशला माहिती नव्हतं, असं झालेलं आहे. म्हणून दोघंजणी घेऊन आलेले आहेत. आणि सोबत केक पण घेऊन आले. म्हणजे मला ना हनी केक खूप आवडतं. परत जे कप केक असतं ना ते पण घेऊन आलेले आहेत. तर सगळं मी काढून ठेवते आणि पाणीपुरीच आता एन्जॉय करतो. आता जेवण आताचं कॅन्सल, <laughs> म्हणजे आत्ताच पाणीपुरी खाली परत घेऊन आले आणि ते ठेवलं तरी मऊ पडतात ते पुऱ्या, त्यामुळे जास्त वेळ ठेवायलाही जमणार नाही, कारण त्यासोबत कांदा वगैरे असतो, त्यामुळे जास्त वेळ ते ठेवता येणार नाही. तर अगोदर आम्ही पाणीपुरी खाऊ, नंतर मग जेवण आता यांनाच वाढणार आहे. आमची काही जेवणाची अपेक्षा नाही आहे आता. तर इकडे शेंगदाणे यांना अगोदर दिलेले आहेत, खात आहेत. यांना खूप आवडतात अशी चटपटीत वस्तू, ते थालीपीठ असो, धपाटे असो किंवा शेंगदाणा असो, खात आहेत. परत इकडे हनी केक घेतलेला आहे, हे माझं फेवरेट आहे. हनी केक मला खूप खूप आवडतं, तर ते पण घेतलेलं आहे. आणि अगोदर आम्ही शेंगदाणे आणि केक एन्जॉय करू, मग मी पाणीपुरीही घेते. आणि वातावरणाचं छान झालेलं आहे, तसं तितकं हवा किंवा पाऊस नाही आहे, पण वातावरणाचं काहीच नक्की नाही आहे. अचानकच हवा येते, अचानकच पाऊस येतं आणि अचानकच ऊन येतं, असं झालेलं आहे. असं वाटत नाही की पावसाळा आहे. म्हणजे सुरुवातीला ना जसं पावसाळा स्टार्ट होत होता तेव्हा खूप भयानक पाऊस सुरू झालेलं होतं. म्हणजे एक 8 दिवस इकडं कंटिन्यू पाऊस होता. त्यावेळेस सगळ्यांनी पेरणी केली आणि जशी पेरणी झाली सगळ्यांची मोड छान आली, मग पाऊस बंदच आहे. इकडं अजिबात पाऊस पडत नाही आहे. तर असो, जे आहे देवाच्या हातात आहे, आपण फक्त जे आहे ना वाट पाहण्याचं काम करतो, त्याशिवाय काही होत नाही आपल्याला. तर इकडं केक घेतलेला आहे, गायत्रीला दिलेला आहे आणि मी पण खाल्लं, यांना पण देत आहे. म्हणजे जे वस्तू आणतात ना मला नको, मला फक्त भाकर द्या असं यांचं असतं. पण मला काय वाटतं, जी वस्तू घरात येते सगळ्यांनी मिळून खावी. पण यांचं असं असतं की नाही, तुम्हीच खावा, तुम्हीच खावा, मला नको, मला फक्त भाकर भाजी दे. जसं बाबा तसेच हे, वेगळं काही दिलं तर त्यांना जमत नाही ते, तीच भाकर आणि तीच भाजी आवडते. असो ठीक आहे, पण कधीतरी बघा आपलं मन हे होतं. मला तरी गोड वस्तू खूप आवडते. तर इकडे गायत्री पण केक खायला घेतलेली आहे. परत मी पाणीपुरी घेतलेली आहे. जसं दिनेश आणला तसंच हे पण आणलेले, पण हे थोडीशी पाणीपुरीचं जे पाणी आहे ना वेगळं होतं, दिनेश आणलेलं वेगळं होतं, म्हणजे दोघं वेगवेगळ्या ठिकाणी घेतलेलं आहे. तर इकडं पाणीपुरीचं पाणी म्हणजे सॉरी पाणी मी <laughs> काय बोलत आहे ना काही गडबडीत, पाणीपुरी अगोदर देते आहे ना, ताक पण दिलेलं आहे. हे म्हणत होते की ताकाला तडका दे, म्हणजे कसं आहे आता वातावरण थंड असल्यामुळे म्हणतात सर्दी खोकला हे होऊ नये म्हणून ताकाला ना लसूण आलं आणि काही कढीपत्ता टाकून तडका द्यायचा, खूप छान टेस्टी पण लागतं आणि जे सर्दी वगैरे होते ना आमटामुळे ते होणार पण नाही आहे. तर इकडं हे गोड पाणी घेऊन आलेले आहेत, पण ते कुणालाच आवडत नाही. सगळ्यांना तिखट झणझणीत पाणीपुरी खायलाच आवडते, ते गोड पाण्याची अजिबात आवडत नाही. तर सगळं मी इकडं काढत आहे, म्हणजे वाटाणे आहेत शिजवलेले, परत कांदा आहे, फरसण आहे, सगळं छान आहे. तर इकडं मी हनी केक खात आहे, त्यांना पण देत आहे. मला ना माझं फेवरेट आहे, त्यापुढं पाणीपुरी खावीशी वाटत नाही आहे. तर असं हे म्हणतात की जास्त गोड खाऊ नको, तुझी आवडती वस्तू आहे, पण त्यानं शुगर खूप लवकर होतं. तर यांचं बरोबर आहे, साखर जास्त खाणं ठीक नाही आहे.
तर इकडं सगळं काढून घेतलेलं आहे आणि अगोदर यांना देते. यांना खूप घाईगडबड असते. आमचं निवांत निवांत चालत असतं दिवसभर, पण यांची खूप धावपळ चालू असते. घरी आल्यानंतर ते फोन येणं, फोनवर बोलणं, जाणं, व्यवस्थित जेवणसुद्धा होत नाही त्यांचं. त्यामुळे अगोदर यांना दिलेलं आहे. तर गायत्री आणि दोघंजण खात आहेत तोपर्यंत मी इकडं जेवायलाही वाढते यांना. म्हणजे यांचा फेवरेट स्वयंपाक ज्वारीची भाकर, झणझणीत अशी भाजी, वरण आणि सोबत ताक, हे ह्यांचं म्हणजे समोर पंचपक्वान्न ठेवलो तरी पण हे साधं सिंपल जेवण यांना आवडतं आणि ते ठीक पण आहे. तर इकडे पाणीपुरी एन्जॉय करत आहोत सगळेजण. तर तुम्ही कसला वेट करता, या सगळेजण पाणीपुरी खायला. तर पाणीपुरी खाऊन झाली आणि आता आम्ही वरती आलेलो आहोत. वातावरण छान झालेले, पण हवा खूप भयानक आहे यामध्ये. आणि त्या हव्यामुळे ना जेही पत्र्यावरती पाईप वगैरे टाकलेले, म्हणजे वरती आम्ही RCC घातलेली नाही आहे, इथं स्लॅब नाही आहे, पत्रं घातलेले आहेत, कारण पाणी येत होतं आतमध्ये त्यामुळे. तर ते पाईप वगैरे खाली पडलेले होते, ते सगळं वरती ठेवलं आम्ही. आणि थोडा वेळ आम्ही हिंडणं फिरणं म्हणजे एन्जॉय घेतला वातावरणाचा. आणि खूपच भयानक हवा होती, त्यामुळे खाली आलेलो होतो. आणि याच्यापर्यंत दिनेश पण आलेला आहे. आणि हे जे केक आणलेलं म्हणजे कप केक, काय म्हणतात त्याला, कप केकच म्हणतात ना, ते केक दिनेश पॅकिंग काढत आहे. म्हणजे हनी केक पण मी 2-4 ठेवले होते, ते खाल्लेले आहेत आणि हे आता काढत आहेत. दोघंजण गायत्रीने हे खायला घेतलेले आहेत. पण तिकडं गायत्री मोबाईलवरती काय गेम खेळते, काय करत आहे काय माहिती. त्या गेमबद्दल मला माहिती नाही, मी कधीच गेम खेळत नाही ना, बघत नाही ना, आवडत नाही मला गेम वगैरे खेळणं, तेच बघत आहे. आणि इकडं केक पण एन्जॉय करत आहेत हे. तर झालेले केक वगैरे खाऊन आता आले होते आम्ही किचनमध्ये. आणि दिनेशला कुणाचा तरी फोन आलेला आहे, म्हणजे उद्या कॉलेजला जायचं आहे, काहीतरी बस पासची म्हणजे ते काहीतरी तिथे डॉक्युमेंट जमा करायचे आहेत बस पास काढण्यासाठी. म्हणजे आता कॉलेज स्टार्ट होणार 1 तारखेपासून असं म्हणत होता. तर तीच तयारी तो म्हणजे मित्राला वगैरे बोलणं चालू आहे त्याचं. गायत्री आलेली किचनमध्ये, थोडेफार भांडे झालेले होते ते क्लीन करून घेतलं. आणि आता रात्रीची वेळ आहे आणि रात्रीच्या स्वयंपाकामध्ये मी खिचडी बनवत आहे, कारण दुपारी आम्ही सगळ्यांनी पाणीपुरी खाल्ली आणि जे स्वयंपाक होता थोडाफार तसाच राहिलेला आहे. तर आता म्हणलं खिचडीच बनवावी. तर इकडं कढई घेतलेली आहे, तुम्ही आता एक कढईमध्ये खिचडी बनवत आहे. तर हो, कढईमध्ये मी तडका देणार आहे. अशा पद्धतीने खिचडी खूप टेस्टी बनते ताईंनो. जसं आपण डायरेक्ट कुकरमध्ये बनवतो ना, अशा पद्धतीने कधी करून बघा तुम्ही, खूप छान बनते. तर इकडे हे जी कढई आहे ना अल्युमिनियमची मी ठेवलेली आहे. ही कढई ना खूप छान जाड असते, त्यामुळे यामध्ये तडका खूप छान असतो, कुठल्याही भाजीला असो किंवा खिचडीला असो, म्हणून घेतली आणि लगेच मी कुकरमध्ये टाकणार आहे. यामध्ये मी शिजवणार वगैरे नाही म्हणून घेतलेली आहे. तर इकडे खिचडीची पूर्ण तयारी मी करून घेतली. कांदा, टोमॅटो, बटाटा, हिरवी मिरची सगळं बारीक मी चिरून घेतलेलं आहे. वटाणे मी सकाळीच भिजत ठेवलेले होते. इकडं कढईमध्ये 3-4 चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलेलं आहे. नंतर 2 तेजपत्ते टाकलेत. वेगळे जास्त गरम मसाले मी टाकलेले नाहीत कारण यांना आवडत नाही.
फक्त तेजपत्ता टाकलेला आहे. नंतर मी अद्रक लसणाची पेस्ट ते टाकलेली आहे, परतून घेतलं. नंतर जे हे इथं भाज्या पण कट करून ठेवलेल्या आहेत, आवडीप्रमाणे आपण शिमला मिरची, गाजर हे सगळं टाकू शकता, पण मी इथं फक्त कांदा, हिरवी मिरची हे सगळं टाकलेलं आहे. परतून घेतलं, बटाटा टाकलेला आहे आणि हिरव्या मिरची आणि शेवटला मी वाटाणा टाकलेला आहे भिजवलेला, परतून घेतलं. आता टाकूया सुके मसाले. सुक्या मसाल्यामध्ये अर्धा चमचा हळदी पावडर, 1 चमचा धना पावडर टाकलेला आहे आणि लाल मिरची पावडर थोडीशी जास्त प्रमाणात टाकली. आता तुम्ही म्हणता इतकी लाल मिरची पावडर कशी काय टाकलेली आहे, तर हिरवी मिरची जी आहे ना फक्त दिसण्यासाठी आहे, अजिबात तिखटपणा त्यामध्ये नाही आहे, चवळीची शेंग असल्यासारखी आहे, त्यामुळे मी हिरवी मिरची बी टाकली आणि लाल मिरची टाकलेली आहे. परतून घेतलं. मसाले व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे खिचडीला टेस्ट खूप छान येतो. परतून घेतले. नंतर मी यामध्ये भिजवलेले तांदूळ टाकलेत, म्हणजे तांदूळ 15 मिनिट व्यवस्थित भिजलेले आहेत. तर पाण्यात काढून तांदूळ टाकले. कमी गॅसवरती थोडा वेळ आपल्याला हे तांदूळ परतून घ्यायचे आहेत, नंतर पाणी टाकायचं आहे. पाणी टाकलं आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, थोडासा सुहाना मसाला टाकलेला आहे, गरम मसाला टाकलेला आहे. मिक्स करून घेतलं आणि कढईमध्ये न शिजवता मी कुकरमध्ये शिजवणार आहे. अशा पद्धतीने खिचडी खूप छान टेस्टी बनून तयार होते ताईंनो. म्हणजे आपण डायरेक्ट कुकरमध्ये तडका दिलो किंवा एखाद्या पातेल्यामध्ये दिलो तर तितका तडका व्यवस्थित बसणार नाही, कारण जी जाडी असते ना कढई वगैरेमध्ये तशी जाडी या भांड्यात नसते. <laughs> तर इकडं कुकरमध्ये मी टाकून 2 शिट्या दिलेली, बघू शकता परफेक्ट ही खिचडी बनून तयार झालेली आहे. टेस्ट पण खूप खूप छान याची खिचडीचा आलेला आहे. तर अगोदर गायत्रीला आणि दिनेशला मी जेवायला वाढत आहे, बाबा पण आलेले आहेत, तर तिघांना अगोदर जेवायला वाढते. आणि पतिदेव इतक्या लवकर येणार नाहीत, खूप लेट आता येतात ते. म्हणजे आता टायमिंग सांगेन तुम्हाला तर रात्रीचे 8:30 किंवा 9 वाजले असतील. ते येता येतात 10, कधी कधी 11 पण वाजतात. तोपर्यंत मुलं वेट करणार नाहीत, बाबा पण लवकर जेवण करतात. तर या तिघांना अगोदर मी जेवायला वाढलेले. बघू शकता खिचडी खूप छान टेस्टी, जसं दिसायला जितकी छान दिसत आहे ना खाण्यासाठी तितकीच टेस्टी बनलेली आहे. आणि रात्रीच्या वेळेत खूप साऱ्या ताई खिचडीच बनवतात. <laughs> तर इकडे दिनेशला पण वाढलेले, बाबांना पण वाढलेलं आहे. सगळ्यांचं जेवण चालू आहे. आता हे आल्यानंतर आम्ही पण जेवण करू. तर असं ताईंनो, ही मॉर्निंगची वेळ आहे. रात्रीचं जेवण आमचं खूप लेट झालं, म्हणजे लवकर आले नाही तर 11 11:30 वाजलेले होते यांना येता येता. आणि खिचडी पण तोपर्यंत गार झालेली होती, पण खूपच टेस्टी लागत होती. जेवण खाणं झालं, थोडीफार भांडे मी क्लीन करूनच ठेवले होते, कारण मॉर्निंगला ही कामं मी ठेवत नाही आहे. तर ही मॉर्निंगची वेळ आहे, आता सगळी मॉर्निंगची कामं आवरलेली आहेत. आणि गायत्री जात आहे फुलं आणण्यासाठी, दिनेश दूध आणण्यासाठी गेला होता. दूध आणि चहा पावडर पण संपलेली होती, तर ही तिथली चहा पावडरच मी यूज करते. खूप छान चहा बनतो. जसं आता रेड बुल वगैरे हे आणतात, पण मला त्याचा टेस्ट तितका आवडत नाही आहे. आणि एक सवय पण आहे लहानपणापासून ही चहापत्ती टाकून आई चहा बनवायची, आणि आता मला वेगळं बनवलं तर <laughs> त्याचा टेस्ट अजिबात आवडत नाही आहे, त्यामुळे मी तिथलीच मागवते आता आपण. आणि इकडं कुकरला डाळ लावलेली आहे, दूध गरम करत ठेवलं आणि इकडं चहा पण बनलेला आहे. गायत्रीला म्हणत आहे की चहा घ्या अगोदर, नंतर देवपूजा करा. म्हणजे देवांना स्नान घालून देवपाट्यावर विराजमान केलं, फुलं आणण्यासाठी गेलेली होती. तर अगोदर आम्ही चहा घेऊ. आणि मग मी आणि एक ताई म्हणत होते की ताई तू चहा सोडला होता ना, आणखीन परत स्टार्ट केलं का? तर हो ताईंनो, तसं काही नाही की चहा प्यायची मला म्हणजे तितकं आठवण येत होती किंवा एक सवय आहे म्हणून मी पित आहे, तसं काहीच नव्हतं. मला पित्ताचा प्रॉब्लेम कमी झालेला आहे आणि थोडंसं फ्रेश वाटतं चहा पिल्यामुळे, म्हणून पिते. म्हणजे मनात आणलं तर मी सोडते, असं काही नाही की चहा प्यायचाच आहे मला दररोज, अशी सवयच लागलेली आहे, असं काहीच नाही आहे. मी 3-4 महिने चहा सोडून दिलेला होता आणि आता परत मी चहा घेत आहे, कारण वातावरण पण थंड झालेलं आहे, थोडंसं नरडं खरखर करतं म्हणून आलं टाकून मी चहा घेत असते. तर चहा पिऊन झाला, ब्रेड पण आणलेले आहे, पण गायत्रीला ब्रेड खायचा नव्हता. जे वरचं एकच स्लाईस राहतं ना काळपट थोडंसं डार्क, ते तिला खायला आवडतं, ते घेतलेली होती. आणि हे जे ब्रेड आहे त्याचं मी सँडविच बनवणार आहे. खूप छान टेस्टी बनतं, म्हणजे जेव्हाही बनवते सगळे आवडीनं खातात. तर गायत्रीकडे देवपूजा करत आहे.